Welcome friends, नमस्कार मित्रांनो, मी रंजना, RANJANA'S Campaign vlogs तुमच्या सर्वांचं स्वागत करते.
महा म्हणजे महान आणि शिवरात्र म्हणजे शिवाची रात्र, म्हणून या दिवसाला एकत्रितपणे महाशिवरात्र असं म्हणण्यात येतं. त्याचा अर्थ शिवाची महान रात्र असा होतो. आपल्या हिंदू धर्मातील सर्व आदरणीय देवांपैकी एक देव म्हणजे महादेव. भगवान शंकर यांच्या पूजनार्थ हा वार्षिक हिंदू सण संपूर्ण जगभरामध्ये साजरा केला जातो. आपल्या हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण म्हणजे महाशिवरात्री. हा देशभरात उत्साहात साजरा करण्यात येतो. शिवभक्तांसाठी हा दिवस जणू काही दसरा दिवाळीच. तर पौराणिक मान्यतेनुसार आणि शिवपुराणानुसार या दिवशी भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता. या दिवशी शिवभक्त मोठ्या भक्तिभावाने भोलेनाथांची पूजा करतात.
महाशिवरात्र आहे, तुम्हाला सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. महाशिवरात्रीच्या दिवशी घरच्या घरीच तुमच्याकडे जे शिवलिंग असतं तर त्याच्यावर अभिषेक कसा करायचा किंवा तुमच्याकडे रुद्रयंत्र असेल तर त्याच्यावर अभिषेक कसा करायचा आणि हा अभिषेक केल्यामुळे आपल्याला त्याचा किती लाभ होतो ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि अभिषेक प्रत्यक्ष मी करून दाखवणार आहे. यासोबतच महाशिवरात्रीचा चार प्रहार शुभमुहूर्त काय आहे ही सगळी सगळी माहिती मी तुम्हाला देणार आहे. बुधवार सव्वीस फेब्रुवारी आहे, महाशिवरात्र आहे. महाशिवरात्री म्हणजे महादेव आणि माता पार्वती यांचा विवाह त्या दिवशी झाला होता आणि या दिवशी भगवान शंकरांची सगळ्यात आवडती सेवा आणि उच्च कोटीची सेवा म्हणजे पिंडीवर अभिषेक, ज्याला आपण रुद्राभिषेक म्हणतो. सगळ्यांनीच आपापल्या घरी करावा. बघा, कधी कधी वर्षभरामध्ये आपल्याला वेळ मिळत नाही, आपण करत नाही, पण अशा जर शुभ दिवशी तुम्ही ही सेवा केली तर संपूर्ण वर्षभराची भरपाई त्यामध्ये निघून येते आणि मग त्या दिवसाचं संपूर्ण फळ आपल्याला मिळतं. मंदिरामध्ये भरपूर गर्दी असते तर त्यामुळे आपल्याला माहिती की तिथे जाऊन सगळ्या गोष्टी करणं शक्य नसतं आणि घरच्या घरी जर आपण केलं ना तर अगदी शांततेत होतं, मनापासून होतं, सगळ्या गोष्टी केल्या जातात, काही गोष्टी आपण विसरत नाही आणि मग मनाला एक त्याचा आनंद पण मिळत असतो. तर सगळ्यात पहिले हा अभिषेक कोण करू शकतं? कोणीही, स्त्री पुरुष मुलं मुली कोणीही हा अभिषेक करू शकतात. ताई मी विधवा आहे, मी केलं तर चालेल का वगैरे असं काही नाहीये, तुम्ही सुद्धा करू शकता. आणि कधी केला तर चालतो तर बघा, सकाळ संध्याकाळ रात्री उशिरापर्यंत तुम्ही असा अभिषेक करू शकतात. महादेवांची पूजा आपल्याला माहिती की अगदी रात्री बारा वाजेपर्यंत जागरण करून सुद्धा रात्री केली जाते आणि तुम्ही जर संध्याकाळी प्रदोष काळापासून रात्रीपर्यंत केली तर अतिउत्तम, त्यावेळी सुद्धा तुम्ही करू शकता. यासोबतच मी तुम्हाला सोबत स्क्रीनवर जो चार प्रहर मुहूर्त आहे तो तो तुम्हाला देते, तर त्या मुहूर्तामध्ये जर तुम्ही केली तर त्याचा आपल्याला अधिक फायदा होईल. या रुद्रयंत्रावर सेवा करून याचं जर तीर्थ तुम्ही प्यायलं तर घरामध्ये जे हट्टी तापट मुलं असतात, व्यसनी लोक असतात, चिडके घरामध्ये माणसं असतात किंवा स्त्री इतर कोणीही असेल, असं नाही की पुरुषच, स्त्रिया सुद्धा या रुद्रयंत्रावर सेवा करून त्याचं तीर्थ जर त्यांना प्यायला दिलं तर कुठल्याही वाईट गोष्टींपासून त्यांचं संरक्षण होत असतं. आता अभिषेक कसा करायचा हे मी तुम्हाला दाखवते. अगदी सोपी ही पूजा आहे आणि ही पूजा केल्यामुळे ना तुम्हाला खरंच प्रसन्न वाटेल. आत्तापर्यंत तुम्ही केलं नसेल तर यावेळेस नक्की करून बघा. आता कुठल्याही पूजेची सुरुवात आपण दिवा अगरबत्ती लावून करत असतो. तर मी इथे दिवा लावून घेते, साईडला अगरबत्ती मी लावली आहे. आणि रांगोळी बघा, रांगोळी मी तुम्हाला दाखवते रांगोळी कशी काढली आहे.
साचा आहे, त्याच्या साहाय्याने मी छान अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. रांगोळीवरती आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे.
तर सगळ्यात पहिले तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे, स्मरण करायचं आहे आपल्या कुलदेवीचं, कुलदेवतांचं, पित्र आणि शिवलिंगाचं हे जे मुख आहे म्हणजे उतरता भाग जो आहे तो शक्यतो उत्तरेकडे येईल असं तुम्ही ठेवलं तर अतिउत्तम. नाही जमत आहे पूर्वेकडे पश्चिमेकडे ठीक आहे, पण फक्त दक्षिणेकडे येणार नाही, त्याचं तुम्हाला काळजी घ्यायची. आता सगळ्यात पहिले हे आता मी तुमच्याशी बोलते, पण जेव्हा तुम्ही पूजा करणार आहे तर त्यावेळेस तुमचं संपूर्ण स्तोत्र मंत्रांकडे लक्ष असलं पाहिजे. यूट्यूबवर लावून द्या किंवा तुम्ही फक्त तोंडाने ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय अकरा वेळेस थंड पाणी घालून तुम्हाला छान थंड पाण्याने शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. शिवलिंगावर कधीही गरम पाणी आपण अर्पण करत नाही, लक्षात ठेवा, ठीक आहे. आता हे झाल्यानंतर तुम्हाला पंचामृताने अभिषेक करायचा आहे. पंचामृतामध्ये मी सांगितलं पाच गोष्टी असतात, गाईचं दूध, तूप, दही, साखर आणि मध. मी हे तयार करून घेतलेलं आहे. अकरा वेळेस परत तुम्हाला पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ठीक आहे. यानंतर तुम्ही उसाचा रस जो आहे त्याच्याने सुद्धा अकरा वेळेस तुम्ही अभिषेक करू शकता. आणि त्यानंतर शेवटी परत अकरा वेळेस तुम्हाला स्वच्छ थंड पाणी घालायचं आहे. परत तुम्हाला शिवलिंग जे आहे ते स्वच्छ करून घ्यायचं आहे, अभिषेक करायचा आहे. ओम नमः शिवायचा तुम्ही कंटिन्यू जप करा किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणा. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमे वंदनात् मृत्युर्मुक्षी यमामृता, अशा प्रकारे तुम्हाला हा मंत्र जप करायचा आहे. आता या सगळ्या गोष्टी तुम्ही अर्पण केल्यानंतर हा झाला आपला अभिषेक. आता अभिषेक झाल्यानंतर शिवलिंग जे आहे तर ते आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि हे जे पाणी आहे हे आपल्याला फेकायचं नाही आहे. हे पाणी म्हणजे तीर्थ आहे. हे तुम्ही घरातल्यांनी सगळं थोडं थोडं म्हणून तीर्थ म्हणून तुम्हाला घ्यायचं आहे आणि उरलेलं तुम्ही तुळशी सोडून इतर झाडांना तुम्ही टाकू शकता. आता शिवलिंग पहिले आपल्याला छान स्वच्छ करून घ्यायचं आहे. आता परत मी शिवलिंग तांबणामध्ये ठेवते. आता आपल्याला शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. सेवा मी तुम्हाला सोबत देते, तर त्या सेवा म्हणत आपल्याला अभिषेक करायचा असतो. आता यामध्ये मी पाणी टाकते. पाणी बरोबर तुम्हाला शिवलिंगावर ते पाणी पडेल असं तुम्हाला शिवलिंग ठेवायचं आहे आणि सोबत जी मी तुम्हाला सेवा दिलेली आहे हे संपूर्ण गोष्टी तुम्हाला वाचायच्या आहे. ही गळकी तुम्ही घेऊन घ्या, कारण बघा गळकीने असं छान पाणी पडतं आणि आपली सेवा पण व्यवस्थित होते, सेवेकडे संपूर्ण लक्ष राहतं. आता अभिषेक झाल्यानंतर जेव्हा तुम्ही हा अभिषेक करतात तर सेवा म्हण म्हणणार आहे बरोबर, तर ती सेवा झाल्यानंतर हे जे तीर्थ आहे हे आपल्याला फेकायचं नाही, हे असंच ठेवायचं आहे.
त्यानंतर शि-, शिवलिंग जे आहे ते परत आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. शिवलिंग तामणात ठेवा, तुम्ही देवाराजवळ तुम्ही तिथे ठेवलं तरी पण चालेल. आणि शिवलिंगाची आता आपल्याला पूजा करायची आहे. तर
क्षमा याचना करायची आहे. चतुर्दशीच्या रात्रीच्या चार प्रहरी चार पूजा करायच्या आहेत. त्यांना यामपूजा असं म्हटलं जातं. प्रत्येक यामपूजेत किंवा प्रत्येक प्रहर पूजेमध्ये आपल्याला देवाला अभ्यंग स्नान घालायचं आहे, अनुलेपन करायचं आहे, धोत्रा, आंबा व बेल यांची पत्री व्हायची आहे. तांदळाच्या पिठाचे सव्वीस दिवे करून त्यांनी देवाला आपल्याला ओवाळायचं आहे आणि पूजेच्या शेवटी एकशे आठ दिवे आपल्याला दान करायचे आहे. प्रत्येक पूजेतील मंत्र वेगवेगळे असतात, त्यांनी आपल्याला अर्घ द्यायचा आहे. नृत्य, गीत, कथाश्रवण इत्यादी गोष्टीने आपल्याला जागरण करायचं आहे आणि पहाटे स्नान करून पुनश्च शिवपूजा करायची आहे. पारण्याला बाहेर ब्राह्मण भोजन आपल्याला घालायचं आहे. पारणे चतुर्दशी संपण्यापूर्वीच करणे योग्य असते. तर ब्राह्मणांना आशीर्वाद ब्राह्मणांचा आशीर्वाद घेऊन आपल्याला या व्रताची समाप्ती करायची आहे. बारा, चौदा किंवा चोवीस वर्ष हे व्रत केल्याने त्याचे उद्यापन करायचं आहे. महाशिवरात्रीच्या दिवसापासून तुम्ही सोळा सोमवारच्या व्रताला सुद्धा सुरुवात नक्कीच करू शकता. महादेवांना फळ, फूल, चंदन, बिल्वपत्र, धोत्रा अर्पण करून धूप दीप लावून चारी आपल्याला प्रहरी पूजा करायची आहे. जल आणि पंचामृताने शिवलिंगाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला भगवानांना फळांचा नैवेद्य दाखवायचा आहे. यानंतर निरंजन अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं आहे आणि नैवेद्यासाठी केलेले पदार्थ अर्पण करायचे आहेत. शिवलीला अमृत किंवा शिवकथा, शिवस्तुती वाचून घ्यायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवायचा जप करायचा आहे. भगवान शंकरांची आपल्याला आरती करायची आहे. तर माता पार्वती, गणेशांची आणि भगवान शंकराची आराधना करून आपल्या चुकांसाठी भगवान शंकरांची क्षमा मागायची आहे. साष्टांग नमस्कार करून आपल्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्याला दक्षिणासुद्धा अर्पण करायची आहे. एकशे आठ बेलपत्र घेऊन एकशे आठ वेळा भगवान शंकराचे वेगवेगळे नाव घेऊन ते शिवलिंगावरती एक एक आपल्याला अर्पण करायचं आहे. आरती झाल्यानंतर देवाला भोग लावायचा आहे.
मी तुम्हाला महादेवांच्या पिंडीवर अभिषेक सांगितला, सगळ्या गोष्टी सांगितल्या, तशाच सेम तुम्हाला रुद्रयंत्रावर करायचं आहे. रुद्रयंत्र पण तुमच्याकडे असेल तर त्याच्यावर तुम्हाला सगळ्या या सेवा करायच्या आहे. अतिशय प्रभावी या सेवा आहे. आत्ता मी तुम्हाला फक्त पिंडीचंच दाखवलं, सेम तसंच तुम्हाला रुद्रयंत्रावर करायचं आहे. आणि रुद्रयंत्राला पण तुम्हाला बेलपान, पांढरी फुलं वगैरे सगळ्या गोष्टी अर्पण करायच्या आहे. तर बघा, अतिशय हा सोपा रुद्राभिषेक आहे. नाही काही जमत आहे तर तुम्ही कमीत कमी एकशे आठ वेळेस तुम्ही ओम नमः शिवायचा जप करा आणि मग बेलपान अर्पण करा आणि महादेवांच्या आवडीच्या गोष्टी अर्पण करा. यामध्ये नैवेद्य म्हणून तुम्ही बघा साखर ठेवू शकतात किंवा तुम्ही एखादं फळ जरी अर्पण केलं, केळी वगैरे तरी पण चालेल.
शिवाची भावपूर्णरित्या पूजा करण्यासह ओम नमः शिवाय हा नामजप जास्तीत जास्त केल्याने त्याची कृपा प्राप्त होते. आपल्याला शिवतत्व अधिकाधिक ग्रहण करता येते. भगवान शिवशंकर हे छोट्याशा पूजेनेही प्रसन्न होतात, लवकर प्रसन्न होतात. तर या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने पूजा करून भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेऊ शकता.
महाशिवरात्रीला अगदी सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची, रुद्राभिषेक तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.